ऑनलाईन बेटिंग खेळण्याचा नाद लागलेल्या एका बँक मॅनेजरनंच बँकेचं लॉकर फोडून त्यातील सोनं नाणं चोरी करून विकल्याचा धक्कादायक प्रकार भांडूप पश्चिम येथे उघडकीस आलाय. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी बँक मॅनेजर आणि सोनं विकण्यास मदत करणारा अशा दोन जणांना अटक केली आहे. मनोज मस्के असं या मॅनेजरचं नाव असून फरीद शेख असं दुसऱ्या संशयित आरोपीचं नाव आहे. तसेच SBIच्या शाखेत प्रशासक म्हणून काम करणारे अमित कुमार यांनी भांडूप पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार बँकेत ग्राहकांनी सोनं गहाण ठेवून घेतलेल्या कर्जातील जवळपास 3 कोटी रुपयांचं सोनं बँकेच्या लॉकरमधून गहाळ झाल्याचं या प्रकरणी समोर आलं आहे.
भांडूप पोलीस स्टेशनमध्ये एका SBI बँकेमध्ये कस्टडीनं असलेल्या व्यक्तीने तिथलं सोनं विकल्याचा प्रकार समोर येतो आहे. जुगारीसाठी हे सोनं विकल्याचं कळत आहे. नेमकं काय प्रकरण, काय तथ्य आहे?
ही माहिती खरी आहे. 27 फेब्रुवारीला भांडूपच्या स्टेट बँकेतील शाखेचे व्यवस्थापक श्री अश्विनी कुमार पोलीस स्टेशनला आले होते. त्यांनी त्यांच्या शाखेत काम करणारा सर्व्हिस मॅनेजर व शाखेतील तिजोरीचा अधिकृत कस्टोडियन मनोज मारुती मस्के याने शाखेच्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या सोन्याचा अपहार केल्याबाबतची तक्रार दिली. त्यावरून भांडूप पोलीस स्टेशनला आपण IPC 409, 411, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये तपास करत असताना सदरचे सोने हे आरोपीने काही वित्तीय संस्था व काही सोनारांच्याकडं गहाण ठेवल्याचे माहिती मिळाली. त्यावरून तपासामध्ये मुख्य आरोपीसह आपण इतर 2 जणांना अटक केलेली आहे. आता पुढील तपास चालू आहे.
सर, या आरोपीला हा जुगार खेळायचा, ऑनलाईन बेटिंग करायचा आणि त्यामुळे ही चोरी केल्याचं म्हटलं जाते. काय तथ्य आहे?
ही माहिती बरोबर आहे. तपासात माहिती मिळाली की त्याला ऑनलाईन जुगार आणि लॉटरीचं खेळण्याचं व्यसन असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपासात लॉटरी किंवा ऑनलाईन जुगारमध्ये काय त्याने गुन्ह्यातील रक्कम, अपहाराची रक्कम खर्च केली आहे काय ते लक्षात येईल पुढे.